नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, इरा म्हणत असते, आई बाबा आता आपण शांत बसायचं नाही, आपण आत्ताच्या आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊया आणि त्या सूर्यवंशींच्या अख्ख्या फॅमिलीविरुद्ध कंप्लेंट करूया. त्या भुवनेश्वरी मॅडमच्या अंगावरती जर आपण केस टाकली ना तरच त्यांना चांगली अद्दल घडेल. ही काय मुगलाई नाही आहे सुनेवरती अत्याचार करायला आणि ते निमूटपणे आपण सहन करायला. आणि हे ऐकून तर अक्षराला खूप मोठा शॉक बसतो. ती बोलते, अगं इरा हे काय बोलतेस तू, हे असलं काय मी करणार नाही, अजिबात करणार नाही. तेव्हा इरा बोलते, ताई तू जरा मूर्ख आहेस का? अगं तुझ्यासारख्या मुलींमुळे यांचं फावतं आणि आता जर आपण शांत बसलो, त्यांना वेळेस धडा शिकवला नाही ना तर काय होईल देवालाच माहिती. बाबा अहो तुम्ही तरी माझं ऐका, मला असं वाटतं आपण आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनमध्ये गेलं पाहिजे आणि कंप्लेंट केली पाहिजे. अगं तुझ्यासारख्या गरोदर बाईला त्यांनी ढकललं, मारहाण केली, बाबांशी वाईट वागले, तुला हे सगळं पटतं का? आणि याविरुद्ध तू खूप मोठा स्टँड घेतला पाहिजेस असं मला वाटतं. तेव्हा अक्षरा बोलते, नाही पण मला तसं वाटत नाही, मला मान्य आहे की आपण स्टँड घेतला पाहिजे, पण त्याआधी मला अधिपतींना भेटायचं आहे, सगळं सांगायचं आहे, त्यांना जाब विचारायचं आहे. आमचा अजून संपर्कच नाही झालेला, मला अधिपतींना संपर्क करू दे. आणि आता जर मी त्यांना न सांगता पोलीस स्टेशनमध्ये गेले ना तर आमच्यातला दुरावा दुपटीने वाढेल. तुला का कळत नाहीये इरा? पण बाबा मात्र अक्षराच्या विरोधात बोलतात. ते बोलतात, अक्षरा मला असं वाटतं इरा जे काही बोलते ना ते अगदी योग्य आहे. अगं तुझ्यावरती खूप मोठा अन्याय झालाय आणि अन्याय सहन करणं ही सुद्धा फार चुकीची गोष्ट आहे. तुला का कळत नाही बाळा? आणि अशा प्रकारे हा विषय इथेच थांबतो. थोड्या वेळाने ही भुवनेश्वरी इराला फोन करते. इरा तिच्याशी बोलण्यासाठी बाहेर येते आणि बोलते, मॅडम बोला ना. भुवनेश्वरी बोलते, काय झालं, मी तुम्हाला एक काम दिलं होतं, ते झालं की नाही? तेव्हा इरा बोलते, नाही ना मॅडम, अहो मी घरी खूप कन्व्हिन्स करण्याचा, ताईला खूप कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला, पण ताई ऐकायलाच तयार नाही आहे. तिचं असं म्हणणं आहे अधिपतींना सांगितल्याशिवाय मी काय तक्रार करणार नाही. तेव्हा भुवनेश्वरी बोलते, तुम्ही एक काम करा, तुमच्या ताई सकाळी शाळेला जातील ना तेव्हा तुमच्या आईवडिलांना घ्या, पोलीस स्टेशनमध्ये जा आणि आमच्या विरुद्ध तक्रार करा, आमच्या अधिपतींच्या आमच्या संपूर्ण सूर्यवंशी परिवाराविरुद्ध तक्रार करा आणि पुढे काय करायचं आमचं आम्ही बघतो. इरा ठीक आहे बोलते आणि तिकडून निघून जाते. तर आता दुसऱ्या दिवशी अक्षरा शाळेला निघून जाते. अक्षरा शाळेत गेल्यावर इरा बोलते, आई बाबा चला आपल्याला एका ठिकाणी जायचंय. अक्षराची आई बोलते, इरा बाळा पण कुठे जायचंय ते तरी सांग. तेव्हा इरा बोलते, चला तर आपलं खूप महत्त्वाचं काम आहे, चला बरं. असं म्हणतच ती त्या दोघांना रिक्षात बसवते आणि सरळ पोलीस स्टेशनला घेऊन जाते. अक्षराची आई बोलते, इरा अगं हे कुठे घेऊन आली आहेस तू? अगं तू जरा वेडी आहेस का? अक्षरा काय म्हणाली होती की तिला अधिपतींशी आधी बोलू दे आणि मगच आपण काय ते तक्रार करूया. नाही नाही, अक्षरच्या मनाविरुद्ध जाऊन तिच्या माघारी आपण हे सगळं करतोय ना ते फार चुकीचं आहे, मला नाही पटलेलं. चला अहो चला इकडनं.
तेवढ्यातच अक्षराचे बाबा डरकाळी फोडतात आणि बोलतात, थांब विद्या, मला असं वाटतंय इरा जे काय बोलते ते अगदी बरोबर आहे. नाही म्हणजे मान्य आहे, इतर वेळी तिच्या बोलण्यात काही तथ्य नसतं, पॉईंट नसतं, पण यावेळी ती जे काही बोलते ते अगदी योग्य आहे. आपण त्या भुवनेश्वरी मॅडम विरुद्ध, सूर्यवंशी परिवाराविरुद्ध तक्रार केलीच पाहिजे. आणि आता तसंही कायदा मुलींच्या बाजूने आहे, पोलीस आपलं ऐकतील असं मला वाटतंय. तेव्हा अक्षराची आई बोलते, तुम्हाला काय करायचंय ते करा, मी काय पोलीस स्टेशनमध्ये येणार नाही. त्यावर अक्षराचे बाबा बोलतात, ठीक आहे तू बस बाहेर. असं म्हणतच दोघे आता आतमध्ये येतात पोलीस स्टेशनमध्ये आणि इन्स्पेक्टरकडे भुवनेश्वरी सूर्यवंशी हिच्या विरुद्ध तक्रार करतात. दुर्गेश्वरी, अधिपती, चारुहास सगळ्या सूर्यवंशी परिवाराविरुद्ध तक्रार करतात. इरा बोलते, इन्स्पेक्टर साहेब, ही आमची सासरकडची मंडळी आहे. या लोकांनी आमच्या ताईला खूप त्रास दिला, तिला छळलंय, तिला मारलंय सुद्धा. अहो ती गरोदर आहे, गरोदरपणामध्ये एका बाईला मारणं हे कितपत उचित आहे हे तुम्हीच सांगा. इन्स्पेक्टर साहेब, माझी फक्त तुमच्याकडे एकच विनंती आहे, त्या सगळ्या सूर्यवंशींना अटक करा, विशेष म्हणजे अधिपतींना आणि त्या भुवनेश्वरी मॅडमला. इन्स्पेक्टर ठीक आहे बोलतात आणि भुवनेश्वरीच्या घराकडे निघतात. इकडे आता सूर्यवंशींच्या घरी चारुहास अधिपतीला समजवत असतात. ते म्हणत असतात, अधिपती मी तुला सांगतोय ते तुला का कळत नाहीये? या तुझ्या बनावटाईला घराच्या बाहेर फेकून दे आणि तुझ्या बायकोला अक्षराला या घरात परत आण. आणि तेवढ्यातच तिथे पोलीस येतात आणि बोलतात, भुवनेश्वरी सूर्यवंशी, अधिपती सूर्यवंशी, चला तुमच्या विरुद्ध अटक वॉरंट आली आहे. आणि हे सगळं ऐकून तर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. लेडीज कॉन्स्टेबल भुवनेश्वरीला पकडू लागतात. तेव्हा अधिपती जोरातच ओरडतो, कशाला त्यांना धरताय, सोडा, पहिला सोडा. आणि बहुतेक तुम्हाला माहीत नाही आम्ही कोण आहोत, आम्ही सूर्यवंशी आहोत. अहो आम्हाला अटक करायची तुमची हिंमत कशी काय झाली, सोडा पटकन. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात, धाकलं मालक सॉरी, पण आमचा नाईलाज आहे, आम्हा तुम्हाला सगळ्यांना अटक करावं लागणार आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जावंच लागणार, कारण ही जी कंप्लेंट आहे ना त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही केलेली, तुमच्या बायकोने केली आहे, अक्षरा सूर्यवंशी आणि तिच्या परिवाराने केली आहे. चारुहास म्हणत असतात, नाही नाही, आमची अक्षरा खूप चांगली मुलगी आहे, ती असं काही करणारच नाही, ती कधीच आमच्या विरुद्ध कंप्लेंट करणार नाही, मला खात्री आहे. तेव्हा भुवनेश्वरी बोलते, खात्री काय, अहो त्यांनी केली आहे, उगाच काय पोलीस आपल्या घरी आले नाहीत, तक्रार केली आहे म्हणून तर आलेत ना व. आता तरी तुमच्या त्या सुनेचं गुणगान करणं बंद करा आणि बघा तुमची सून कशी येते. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात, सॉरी थोरल्या मालक, तुम्हा सगळ्यांना पोलीस स्टेशनमध्ये चौकीत यावंच लागेल. आणि लग्नानंतर बाईची बाजू किती स्ट्रॉंग असते नवऱ्यापेक्षा हे तुम्हाला वेगळं सांगायची काही गरज नाहीये, चला असं म्हणत असते. सगळ्यांना अटक करतात आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात. आता या सगळ्यामुळे अधिपती आणि अक्षरामध्ये आणखी गैरसमज वाढतील का, हे सगळं आपल्याला उद्याच्या भागात बघायला मिळणार आहे. पण अक्षराला तर या सगळ्याबद्दल काहीच माहीत नसतं. तेव्हा आता पुढे जेव्हा तिला हे सगळं कळणार आहे तेव्हा काय होईल हे सगळं पाहणं रंजक ठरेल.